कारण माऊली आपल्याला आपल्या खांद्यावर घेऊन चालत असते. प्रत्येकाला श्वास रूपाने ते तुमच्या बरोबर माझ्या बरोबर असतात. वय नाही रे, बहात्तरच्या आसपास आहे, तरुण आहे आणि तरुणच असतो. ज्या वेळेला घाटमाता चढून येतो वर तो तरुण होतो. काय असं वाटतंय काय नाही आता लोटांगण घ्यायचं, घेऊ शकता. काय नाही आता नाचायचं, नाचू शकता. काय नाही भजन करायचं, करू शकता. भजन करा, हरिपाठ करा, नामस्मरण करा. नाही काय करता आलं तर कमीत कमी एकामेकाची सेवा करा.
पंचेचाळीसावी वारी आहे आणि या वारीमध्ये काय अनुभूती आली?
हा,
दिवे घाट चढून आला तुम्ही, लोटांगण किती किती वेळा घेतलं?
चाललोच ना असं वाटलं, कारण माऊली आपल्याला आपल्या खांद्यावर घेऊन चालत असते.
माऊली खांद्यावर घेऊन चालत असते.
हा, आणि प्रत्येकाला श्वास रूपाने ते तुमच्या बरोबर माझ्या बरोबर असतात.
किती वर्ष झालं किती वर्ष झालं वारी करताय?
पंचेचाळीस वर्ष झाली.
आता वय किती तुमचं?
वय नाही लय, बहात्तरच्या आसपास आहे,
बहात्तरच्या आसपास. लय नाही तर म्हणजे तरुण आहे तुम्ही अजून.
लय नाही. हा तरुण आहे आणि तरुणच असतो. ज्या वेळेला घाटमाता चढून येतो वर तो तरुण होतो, कारण श्वासोश्वासात बरीच काही शक्ती आजमावलेली आहे. प्राणायाम, आणि आज तुम्ही आम्ही प्राणायामाला विसरलो आणि म्हणून खऱ्या शक्तीचा विसर पडला. वारी कोणची तर हे चाललेली वारी एकवीस हजार सहाशे वेळा हे जप तुमच्या आमच्या देहात येऊन जाऊन करत असतात. ही माऊली येऊन जाऊन करते आणि तुमचं हे जडत्व घालवून सूक्ष्म रूपानं तुम्हाला सहज घाटमाता चढून येण्याची ताकद देत असते.
आता पंढरीच्या वाटेवर तुम्ही चाललाय, दिवे घाट पास करून वर आलाय, काय वाटलं का तुम्हाला किंवा आता तुमचं वय वय बहात्तर आहे, गुडघे दुखले, अंग
हा, नाही ना, मी तरुणच आहे, आजच जन्म झालाय, आजच जन्म झालाय आणि कष्टच नाहीत काय.
आजच जन्म झाला.
माऊली जर आपल्याला घेऊन चालत असले तर आपल्याला कष्ट कशाचे सांगा.
गाव कुठलं?
हा, ए जीवर जो जीवर म्हणती
गाव कुठलं? जेऊर, इथं जवळ आहे. आता पंढरपूर पर्यंत लोटांगण घेत असं जाणार का कसं काय?
तरी नाही नाही आपल्या मनाला वाटलं घेतलं, मनाला वाटलं राहिलं असं वाटतंय काय नाही आता लोटांगण घ्यायचं, घेऊ शकता. काय नाही आता नाचायचं, नाचू शकता. काय नाही भजन करायचं, करू शकता. भजन करा, हरिपाठ करा, नामस्मरण करा. नाही काय करता आलं तर कमीत कमी एकामेकाची सेवा करा. कुणाचे हात दुखत असेल, पाय दुखत असेल, कुणाला थोडस तुम्ही घेतलेली बाटली असेल त्याला पाणी प्यायला द्या. फुकट घेतलेली बाटली न पाणी पाजा, बाद झालं.
आता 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 ह्या कलियुगाकडे बघत असताना काय वाटतं तुम्हाला की तुम्ही एवढा उपदेश भारी दिला, पण आता जशी जी पिढी चालली, मोबाईल वेडे झाले किंवा आता हे झालंय, काय वाटतंय?
माऊली तुमच्या बरोबर आहे. आज नाही, आज नाही, आज नाही उद्या ते इकडेच वळतील. पण हे आपण त्यांना अं, माऊलीकडे आशीर्वाद मा- मागू की काय नाही, ही दुनिया परत आपल्या हाय या परिस्थितीला शेणा मेनाच्या घरातच राहतील. अशा पद्धतीनं अं, सर्व असणारा हे विश्व, सगळं असणारा विश्व जुन्या रूढीला मान्य करतील आणि त्या पद्धतीनं वागतील.